मातृभूमी प्रबोधन समिती शासनमान्य महात्मा फुले सार्वजनिक वाचन व ग्रंथालय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, KN केला इंग्रजी शाळेशेजारी, जेल रोड, नाशिक रोड येथे ही सेवाभावी संस्था गेल्या 36 वर्षांपासून विविध सामाजिक, शैक्षणिक व धार्मिक धम्मसंस्कार व राष्ट्रीय उपक्रम राबवत आहेत. संस्था संचलित महाराष्ट्र शासन व महात्मा फुले वाचनालय ग्रंथालय ही ज्ञानमंदिरं असून संस्थेच्या सामाजिक कार्य करण्याचा यशोगाथा आणि विविध उपक्रम राबविण्यात येतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अंतिम प्रेरणा स्रोत म्हणजे तथागत भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या विचारधारेवर प्रमाण मानून संस्थेची वास्तू रांगणात सम्यक बुद्ध विहाराची संकल्पना संकल्पित मूर्ती या ठिकाणी केलेली आहे. बुद्धमूर्ती प्रतिष्ठापना द्वितीय वर्ष दिनानिमित्त जीवनगौरव पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला असून केलेल्या कामाचा उजाळा म्हणून या ठिकाणी हा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला. प्रमुख मान्यवर वक्ते प्राध्यापक अनंत देवडेकर, संपादक, सद्धर्म पत्रिका, मुंबई. कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेंद्र काशीनाथ जाधव, अध्यक्ष, मातृभूमी प्रबोधन समिती, नाशिक रोड. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुधीर वसंत भालेराव यांनी केलं आहे. सूत्रसंचालन नंदराम पोळाजी दिवे. जीवनगौरव पुरस्कार सन्मान समिती यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत विश्वस्त पुरस्कार प्रदान मातृभूमी प्रबोधन समिती व महात्मा फुले सार्वजनिक वाचनालय ग्रंथालय पुरस्कारार्थी पुढीलप्रमाणे. त्यात आयुष्मान दामोदर धोंडीराम साळवे विश्वस्त, आयुष्मान शामराव विश्राम बागुल विश्वस्त, आयुष्मान नंदकिशोर दामोदर साळवे विश्वस्त, आयुष्मान संतोष यशवंत जोपुळकर विश्वस्त, आयुष्मान प्रकाश खंडेराव गांगुर्डे विश्वस्त, आयुष्मान रामदास मोतीराम खरे विश्वस्त, आयुष्मान बाळासाहेब मल्हारी लोखंडे विश्वस्त, आयुष्मान महेंद्र गणपत साळवे विश्वस्त. सदर पुरस्कार जीवनगौरव पुरस्कार स्मृतिचिन्ह, पुष्पगुच्छ, त्याचबरोबर सन्मानपत्र शाल देऊन मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आलेला आहे. या प्रसंगी मातृप्रबोधन समितीचे राजेंद्र के जाधव अध्यक्ष, राजेंद्र बी चंद्रमोरे सेक्रेटरी, मधुकर बी पवार खजिनदार, गोपीचंद जय पगारे कार्याध्यक्ष, संजय सोनवणे उपाध्यक्ष. त्याचबरोबर महात्मा फुले सार्वजनिक वाचनालय व ग्रंथालय नाशिक रोड विश्वस्त समितीचे सुधीर वसंत भालेराव अध्यक्ष, कुणाल हिरामन शेजवळ सरचिटणीस, चंद्रकांत भीमराव हिरे खजिनदार, नंदराम पवळाजी दिवे उपाध्यक्ष. त्याचबरोबर कार्यकारिणी सदस्य व सन्माननीय सर्व सदस्य, धम्म उपासक उपासिका, सन्माननीय दानदाते, आजीव सभासद, सन्माननीय लोकप्रतिनिधी, सन्माननीय अतिथी गण, विविध धम्म संस्था, शैक्षणिक संस्था, सामाजिक संस्था, साहित्यिक संस्था, कर्मचारी संस्था व महिला मंडळ मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. सर्वांच्या समवेत सुरुची भोजनाचीही या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
प्रमाणे आहे. त्यामध्ये आयुष्यमान दामोदर धोंडीराम साळवे, आयुष्यमान शामराव विश्राम बागुल, आयुष्यमान नंदकिशोर दामोदर साळवे, आयुष्यमान संतोष यशवंत जोपुळकर, आयुष्यमान प्रकाश खंडेराव गांगुर्डे, आयुष्यमान रामदास मोतीराम खरे, आयुष्यमान बाळासाहेब मल्हारी लोखंडे, आयुष्यमान महेंद्र गणपत साळवे या सर्वांचं मातृभूमी प्रबोधन समितीमध्ये एक तनमन धनाचे बहुमूल्य योगदान आहे. त्यानिमित्त हा त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. आपण इथे सर्व उपस्थित झालात, सर्वांनी कार्यक्रम यशस्वी करण्याचा हातभार लावला, त्याबद्दल आपणा सर्वांचे देखील मी राजेंद्र काशीनाथ जाधव, मातृभूमी प्रबोधन समिती अध्यक्ष म्हणून आपणा सर्वांचे प्रथम स्वागत करतो व आपल्याला आपणा सर्वांना सविनय जयभीम करतो. मातृभूमी प्रबोधन समिती व महात्मा फुले सार्वजनिक वाचनालय आज 35 वर्षापासून कार्यरत आहे. या संस्थेमार्फत विविध उपक्रम राबविले जातात, जसे की इथे विपश्यना केंद्र चालते, पाली भाषेचे वर्ग चालतात, बार्टी या संस्थेचे क्लासेस चालतात, जेथे आज MPSCचे भरपूर विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत. आज 25/5/2025 रोजी संस्थेच्या सम्यक बुद्ध विहार याचा आज दुसरा वर्धापन दिन असल्यामुळे प्राध्यापक आनंद देवडेकर सर यांचे बुद्ध धम्म व आंबेडकर अनुयायी यांची जबाबदारी या विषयावर भाषण ठेवण्यात आलेले आहे. तसेच या संस्थेमध्ये आज 35 वर्षापासून जे ज्येष्ठ सदस्य कार्यरत आहेत त्यांचा उचित जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे. त्या सदस्यांची नावे ही खालीलप्रमाणे आहेत. आज दिनांक 25 मे 2025 रोजी सम्यक बुद्ध विहाराचा दुसरा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त आज प्राध्यापक आनंद देवडेकर सर यांचं व्याख्यान ठेवण्यात आलेलं आहे. तसेच आमचे मातृभूमी प्रबोधन समिती व महात्मा फुले सार्वजनिक वाचनालय यामधील ज्येष्ठ सदस्य एकूण 8 सदस्यांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन सत्कार करण्यात येत आहे. धन्यवाद.
कार्यरत आहे. मागील 5 वर्ष मी संस्थेचा मातृभूमी महात्मा फुले वाचनालयाचा सेक्रेटरी म्हणून काम केलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी जेव्हा या ठिकाणी काम करत होतो तेव्हा हे काम करत असताना या वाचनालयासाठी इथे विपश्यना सेंटर सुरू केलेलं होतं, पाली भाषेचे वर्ग चालू केलेले होते आणि या पाली भाषेच्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी महत्त्वाचं डॉक्युमेंट्स उपलब्ध करून द्यावं म्हणून मी आणि जोपोळकर साहेबांनी आम्ही इगतपुरीच्या या विपश्यना सेंटरमधून 52,000चे ग्रंथ आपण विनामूल्य खरेदी केले, विनामूल्य आणले आणि ते वाचनालयासाठी भेट दिलेले आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं काम आपण केलेलं आहे. आज पाली भाषेच्या विद्यार्थ्यांसाठी तो फार महत्त्वाचा खजिना आहे. 140 ग्रंथ आहे. संपूर्ण त्रिपिटक आपल्याकडे पाली भाषेमध्ये उपलब्ध आहे. ते सुद्धा जोपोळकर साहेब आणि मी आम्ही दोघांनी या संस्थेसाठी आणलं. ते एक महत्त्वाचं काम आपण केलेलं आहे. आणि माझ्या वैयक्तिक माध्यमातून मी सुद्धा एक चांगला वाचक आहे, एक चांगला अभ्यासक आहे. माझं स्वतःचं सुद्धा मोठं संग्रहालय आहे घरी आणि म्हणून
जी महत्त्वाची वर्ष जी आहे ती त्यांनी खास या जीवन गौरव पुरस्कार प्राप्त करण्यास त्यांना कारणीभूत झालेले आहेत. त्याच्यामुळेच त्यांना तो सन्मान मिळाला आहे. तर मी त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि ते एक माझ्या भाषणात राहून गेलं होतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आज मी या ठिकाणी वेळेत आणि सुखरूप आलो, त्याचं सगळं श्रेय आमचे मित्र प्रकाशराव दोंदे यांना जातं आणि त्यांच्यामुळे मी इथे वेळेत येऊ शकलो, तेव्हा त्यांनाही
ते स्वतःजवळ न ठेवता संस्थेमध्ये जर ठेवले तर संस्थेच्या अनेक लोकांना त्याचा फायदा होईल, हा दृष्टिकोन समोर ठेवून मी जवळपास 11,000चे ग्रंथ संस्थेला भेट म्हणून दिलेले आहेत. असं थोडंफार काम केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी पुरस्कार समितीने, ही जी निवड समिती आहे आपली, या निवड समितीने या सगळ्या मान्यवरांचा दोन क्रायटेरिया ठेवले. संस्थेचे आजीव सदस्य, 70-75 वर्ष पूर्ण आयुष्यमान झालेले सदस्य आणि ज्यांचं अतिशय प्रामाणिकपणे योगदान आहे, असा निकष समोर ठेवून समितीने हे जे काही सिलेक्ट केलेले आहेत पुरस्कार्थी, त्याबद्दल त्यांचं मी समितीचं, निवड समितीचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि ह्या पुरस्कार देऊन आम्हाला आपण उपकृत केलेलंच आहे, परंतु तरीसुद्धा आमच्या जबाबदारीमध्ये त्याच्यामुळे वाढ झालेली आहे. आज 30-35 वर्ष आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. असंच काम इथून पुढे सुद्धा चालू ठेवू आणि अधिक जबाबदारीने काम करू, असं अभिवचन मी सर्व पुरस्कार्थींच्या वतीने देतो आणि माझं मनोगत पूर्ण.
मी राजेंद्र काशीनाथ जाधव, मातृभूमी प्रबोधन समिती अध्यक्ष म्हणून आपणा सर्वांचे प्रथम स्वागत करतो व आपल्याला आपणा सर्वांना सविनय जयभीम करतो. मातृभूमी प्रबोधन समिती व महात्मा फुले सार्वजनिक वाचनालय आज 35 वर्षापासून कार्यरत आहे. या संस्थेमार्फत विविध उपक्रम राबविले जातात, जसे की इथे विपश्यना केंद्र चालते, पाली भाषेचे वर्ग चालतात, बार्टी या संस्थेचे बार्टी या संस्थेचे क्लासेस चालतात, जेथे आज MPSCचे भरपूर विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत. आज 25/5/2025 रोजी संस्थेच्या सम्यक बुद्ध विहार याचा आज दुसरा वर्धापन दिन असल्यामुळे प्राध्यापक आनंद देवडेकर सर यांचे बुद्ध धम्म व आंबेडकर अनुयायी यांची जबाबदारी या विषयावर भाषण ठेवण्यात आलेले आहे. तसेच या संस्थेमध्ये आज 35 वर्षापासून जे ज्येष्ठ सदस्य कार्यरत आहेत, त्यांचा उचित जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे. त्या सदस्यांची नावे ही खालीलप्रमाणे आहेत.